आपल्या एकशिव गावाला काही कमी पडू दिलं नाही. गावचा इतिहास आहे, आदरणीय काकासाहेबांपासून हे गाव काका मोहिते पाटील कुटुंबियाच्या पाठीशी उभे आहे. 1972 सालानुसार माझे आजोबासुद्धा कारखान्यावरती संचालक होते. 72 सालापासून या गावामध्ये अनेक विविध योजना आणि मोहिते पाटील कुटुंबियांनी ह्या गाव मोहिते पाटील कुटुंबियांनी ज्या ज्या पद्धतीने सर्वसामान्य जनतेमध्ये आपले एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. हे 1972 सालीसुद्धा नदीवरती लिफ्ट दिलं होतं आमच्या सर्वसामान्य बौद्ध समाजासाठी. त्याच्यामधून आमच्यासारख्या तरुणांचं नंदनवन झालं. इथून पुढे सुद्धा ती असंच प्रेम करतील. 1972 सालची योजना पाणी पुरवठ्याची आमची होती. आदरणीय अर्जुनदादाच्या मार्गदर्शनाखाली एकशिव गावामध्ये नव्याने ती योजना झाली व त्या योजनेचे 75 लाख रुपयाचा निधी एकशिव गावासाठी येऊन पडलेला होता. गावावरती योजना आल्यानंतर अडचणी असतात. तांत्रिक अडचणीमध्ये आदरणीय अर्जुनदादांनी मार्ग काढला. योजना होण्यासाठी अर्जुनदादांनी प्रयत्न केला व या ठिकाणी ही समोर दिसते ती टाकी आदरणीय अर्जुनदादा यांच्या मार्गदर्शनाखाली एकशिव गावामध्ये झालेली आहे. निश्चितपणाने वाड्या वस्त्यावरती अडचणी होती पाण्याची, पण वाड्या वस्त्यावरती सुद्धा आदरणीय अर्जुनदादांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून, आदरणीय शाहीदादा असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा 1 कोटी रुपयाच्या त्याची योजना मिळवावी. गावातील लोकांना जलजीवन मिशनमधून ही योजना आता नावारूपाला आलेली आहे, काम चालू आहे. 2 कोटी रुपये, 2 कोटी 99 लाख रुपये, जवळपास 1 कोटी 99 लाख रुपये. निश्चितपणाने आपल्या गावामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आदरणीय ग्रामस्थ गावाच्या अडीअडचणी संदर्भामध्ये त्यांना वारंवार भेटत होतो. कारण की मुख्य पाया आपला असेल तर आपल्याला अडचण येणार नाही. दाताच आपला आहे, त्याच्यामुळे माळशिरस तालुक्याला कुठल्याही गोष्टीचं काही कमतरता भासणार नाही याची खबरदारी ग्रामीण भागामध्ये अडीअडचणीमध्ये सोडवण्यासाठी मोहिते पाटील कुटुंबीय निश्चितपणाने संपूर्ण भागावरती प्रेम करतं आहे. सर्व धर्म समभाव ही भावना ठेवून मोहिते पाटलांनी कधी जातीवाद केला नाही किंवा जातीचे विष पेरलं नाही. त्याच नंदनवनाची परिस्थिती आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु समोर बोलणारे आहेत. निश्चितपणाने हे एक शिवगाव आदरणीय विजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम शिवदास जानकर यांना भरघोस मताने मताधिक्य देऊन आदरणीय बाळदादांनी सांगितल्याप्रमाणे तो आकडा गाठण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू व मी या ठिकाणी बोलायचं थांबतो. या ठिकाणी युवा नेते राहुल धायगुडे यांना विनंती करतो की आपण चार शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. कुठे गेलं?
आज माळशिरस विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार उत्तमराव जानकर साहेब यांच्या प्रचारार्थ वहिनी साहेब, ताटे मॅडम, जानकर मॅडम, सरपंच, परत साळवे मॅडम, दादा, आप्पा, माजी सरपंच, माजी चेअरमन. माझी बोलण्याची पहिलीच वेळ आहे, पण आता बोलण्याचं कारण असं आहे की <clears throat> तालुक्यात चर्चा आहे की 70 वर्षात काय केलं, 70 वर्षात काय केलं. 70 वर्षाचा इतिहास <clears throat> थोडक्यात समरी सांगण्यासाठी मी इथं उभा राहिलेलो आहे. काकासाहेब असताना आपण काकासाहेबांनी कारखाने वगैरे उभा केले, संस्थात्मक जाळं. च्या काळात वसंतदादा, स्वर्गीय वसंतदादांच्या कॅबिनेटमध्ये राज्यमंत्री असताना शिवाजीराव पाटील <clears throat> इरिगेशनचे मंत्री होते. त्यावेळेस त्यांनी कालव्यांचे वगैरे प्रकल्प केल्यानंतर दादांकडे फाईल आली साईनला. साईनला फाईल आल्यानंतर <clears throat> दादांनी पाहिले की माळशिरसमधला बराच भाग दुष्काळग्रस्त आहे, तो कवर होत नाही. तर दादांनी तिथे साईन केली नाही. दादांनी त्याच्यामध्ये माळशिरस तालुक्यातला भाग घातला आणि नंतर आपल्याला जाणवत असेल की माळशिरस दुष्काळमुक्त झाला. आज आपल्याला पाण्याची कुठेही कमतरता भासत नाही. त्याचप्रमाणे दादा ग्रामविकास मंत्री असताना PWDचे बांधकाम मंत्री असताना भरपूर प्रमाणात राज्यात, जिल्ह्यात आणि तालुक्यात आणि गावात सगळीकडे रस्त्यांचे जाळे झाले. म्हणजे त्या रस्त्यांना लिमिटच नाही, किलोमीटरमध्ये सांगण्याचा विषयच नाही, एवढ्या प्रमाणात झाले. आता दादांना माहीत आहे का, वाडी वस्तीवर मागेल तिथे रस्ता दादांच्या काळात होत होता. नंतर मंजुरी आधी भूमिपूजन असं असायचं. त्याचप्रमाणे ग्रामविकास मंत्री असताना घरकुलाचा प्रश्न असेल, जिल्ह्यात दादा ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री झाले, जिल्ह्यात तालुक्यात घरकुलची संख्या 5 पट 10 पट वाढली. दादा होते मोहनाप्पांच्या, मोहनाप्पाला माहीत असेल, पहिले 2-4 घरकुल यायचे, नात्यापुत्याच्या कम्पॅरिझनमध्ये आपल्याला घरकुल यायला लागली, एवढं छोटं हां. आणि त्याच्या आधीसुद्धा बांधकाम मंत्री असताना 2च घरकुल यायची आणि नंतर 17-18 त्याच कम्पॅरिझनमध्ये नात्यापुत्याचे असायचं. त्याचप्रमाणे तुम्हाला आठवतं, भैयासाहेब सभापती असताना बचत गटाचा कार्यक्रम होता, दादा ग्रामविकास मंत्री होते. तर चालता बोलता तुम्ही म्हणला आम्हाला अंतर्गत रस्ते द्या, तर झाले लगे. कसे झाले? सिमेंट कॉन्क्रीटचे. त्या 25-15मधून.
परत दादांचं आता मधल्या काळामध्ये 2009 ते हे आता आरक्षित झाल्यामुळे डोळसाहेब असतील, प्रत्येक वर्षी असा आमदाराचा आपण निधी सोडलेला नाही. आणि ते तर आहेत, ते जवळजवळ 20 ते 25 सभामंडप आणि समाज मंदिरं आपल्या गावात झालेले आहेत. मी गावातलं काय विकासाचा आराखडा वाचत नाही. आता हे सांगायचं म्हणजे रणजितदादाचा भाजपचा मुस्लिम समाजासाठी कुठल्याही आमदाराचा सभामंडप किंवा काही नसतं. आता दादांच्या काळात तो दर्गेचा झाला, तो विषय नाही, पण आत्तासुद्धा दादांनी कुठलाही एक्सक्यूज न करता दिला. त्याच्यानंतरचं मग सांगायचं झालं, नाही नाही गावचा विकास झाला आहे, पण नाही ठराविक. हां, आता हे दादा खंडागळे वगैरे ह्या मुलांनी ह्याच्यासाठी हनुमान मंदिराच्या सुशोभीकरणासाठी जस्ट आमची मागच्या म्हणजे करायच्या आधी एक दिवस चर्चा झाली, तर म्हणजे आत्ताचा काळ वेगळाच आहे, मागायला जावंच लागत नाही, वरूनच फोन येतोय तुमचं काम आणि 10 लाखाचं हनुमान मंदिराचं काम मंजूर झालं सभामंडपाचं. म्हणजे हे विकासाचं तर हेच आहे, पण बाकी गोष्टीला सुद्धा आपल्याला काय हे करायची गरज नाही. आणि हे काय म्हणतात DP वगैरे हे तर किरकोळ गोष्टी आहेत त्या, त्यासाठी काय हे नाही. आणि जानकर साहेबांना गावातून बाह्यापेक्षा एक 2 सहकार्य करावे एवढीच विनंती करतो.
बोलताय. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय राजाभाऊ, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे OBC जिल्हाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी आपल्या माळशिरस तालुक्याचे दैवत सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या सुनबाई आणि तुम्हा सर्वांचे लाडके नेते सन्माननीय अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्या सुवेदिताई चितळकर आपल्या उत्तमराव जानकर यांच्या कन्या आहेत. ते आपल्याला सर्वाला आठवतं. हा फोन करतो साहेब, त्यांच्याच मिस्टरांचा फोन आहे, फोन 1-2 10 मिनटात फोन करतो साहेब. तर तुम्हा मला माहिती असेल, आपण पूर्वी पाहिलं होतं की सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांचं लग्न अख्ख्या भारतामध्ये फेमस झालं होतं आणि त्याच धर्तीवर या माळशिरस तालुक्यामध्ये उत्तमराव जानकर यांची कन्या ज्योतिताईचं लग्न त्या पद्धतीवर दुसऱ्यांदा झालं. त्या ज्योतिताई चितळकर मॅडम सभापती सन्माननीय आपल्या भगिनी साठेताई फुले मॅडम आणि मंचावर सरपंच आहेत, उपसरपंच, सर्वच बंधूनो, या ठिकाणी मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की वैष्णवीताई, आम्ही पारंपरिक या गावामध्ये दोन गट होते, एक भगवान आप्पाचा आमचा एक गट आणि शहाजीदादांचा एक गट पूर्वींपासून. आणि कम्पॅरिजन म्हणजे जर लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, यामध्ये दोन्ही गट आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित शिंदे सर आहेत, आमचे पुण्याहून खास गोपने साहेब आलेत लाईव्ह करण्यासाठी. आणि या ठिकाणी पारंपरिक हे विरोधातील दोन गट होते गावामध्ये, पारंपरिक 65-35 किंवा 45-55 या मापावर ह्या ठिकाणी दोन्ही गटाला मतदानाची टक्केवारी असायची. परंतु नीतीचा न्याय असतो की पाठीमागच्या काळामध्ये धैर्यशील भैयासाठी उत्तमराव जानकरांना हे स्वराज्य हो हे श्रींची इच्छा, म्हणजे हे परमेश्वराने या ठिकाणी अतिशय चांगलं काम घडो असं एक आशीर्वाद दिल्याप्रमाणे उत्तमराव जानकर यांना सुबुद्धी दिली आणि उत्तमराव जानकर यांनी भैयासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांनी लोकसभेमध्ये त्यांना या गावामधून, या तालुक्यामधून दोन्ही पारंपरिक दोन्ही गट एकत्र आले आणि एकत्र येऊन या तालुक्यामध्ये या माढा मतदारसंघाची दिशा बदलण्याचं.